नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण पाहतोय एक नवीन जाहिरात बृहन्मुंबई महानगरपालिकेसंदर्भामध्ये. या महिन्यामध्ये आपण अनेक व्हिडिओ टाकलेले आहेत आणि पुन्हा एकदा ही नवीन जाहिरात बृहन्मुंबई महानगरपालिकेतर्फे लोकमान्य टिळक महानगरपालिका सर्वसाधारण रुग्णालय ही मेडिकल रिलेटेड जी भरती आहे ती पुन्हा एकदा निघालेली आहे आणि अर्ज दाखल करण्याची शेवटची तारीख सोळा दहा दोन हजार पंचवीस आहे. मित्रांनो, या संदर्भामध्ये आपण ज्यावेळी माहिती घेतोय त्यावेळी मित्रांनो या संदर्भामध्ये अ, अ, लोकमान्य टिळक महानगरपालिका सर्वसाधारण रुग्णालय याच्याकरता काही नमूद पदं ही कंत्राटी पद्धतीने भरण्यात येणार आहेत. त्याच्यामध्ये आपण पाहतोय न्यूरोलॉजी तंत्रज्ञ, न्यूरोलॉजी टेक्निशियन आपण जे म्हणतो या पदाकरता एक व्हॅकन्सी आहे आणि याच्याकरता सॅलरी जी आहे ते वीस हजार रुपये प्रति महिना ही सॅलरी आहे. तर मित्रांनो, न्यूरोलॉजी टेक्निशियन या पदाकरता क्वालिफिकेशन काय हवं आहे बघा. तर मित्रांनो, क्वालिफिकेशन पाहत असताना आपल्याला उमेदवाराने B P M T bachelor of pharma medi bachelor of paramedical technology neurology, तर न्यूरोलॉजी महाराष्ट्र आरोग्य विद्यापीठामार्फत चालवला जाणारा न्यूरोलॉजी विषयातील पूर्ण वेळ तीन वर्षाचा पदवी अभ्यासक्रम उत्तीर्ण केलेला असावा. त्याने बारा महिन्यांची इंटर्नशिप पूर्ण केलेली असावी. उमेदवार माध्यमिक शाळेचं प्रमाणपत्र किंवा तसं उच्चतम परीक्षेत किमान पन्नास गुणांचा मराठी विषय घेऊन उत्तीर्ण असावा असं त्यांनी सांगितलेलं आहे. त्याचप्रमाणे डीओईए सी सी सोसायटीचे ट्रिपल सी किंवा ओ स्तर किंवा ए स्तर किंवा बी स्तर किंवा सी स्तरावरील प्रमाणपत्र किंवा आपल्याला महाराष्ट्र राज्य उच्च आणि तांत्रिक शिक्षण मंडळाचे एम एस सी I T किंवा जी ई सी टीचे प्रमाणधारक असावा असं त्यांनी सांगितलेलं आहे. तर ते आपल्याला बॅचलर ऑफ पॅरामेडिकल टेक्नॉलॉजी जे आपण म्हणतो ते आपल्याला इथं गरजेची आहे पदवी. त्याच्यामध्ये एक जागा आहे आणि नोकरीचं ठिकाण मुंबई असेल. ऍप्लिकेशन फी जी आहे ते एकूण नऊशे तेहतीस रुपये आपल्याला फी राहील. अर्ज करण्याची पद्धत ही ऑफलाईन असेल. टपालाने आलेले अर्ज स्वीकारले जाणार नाहीयेत असंही यांनी इथं नमूद केलेलं आहे. याच्यामध्ये बघा, शेवटची तारीख सोळा दहा दोन हजार पंचवीस आहे. अर्ज सादर करण्याचा पत्ता हा लोकमान्य टिळक महानगरपालिका रुग्णालयाच्या आवक जावक विभागामध्ये आपल्याला हा अर्ज द्यायचा आहे. पात्र उमेदवार यांच्या मुलाखती संबंधित ठिकाण, दिनांक व वेळ अर्जात नमूद केलेल्या ईमेलवर दोन दिवस आधी कळवण्यात येईल. त्याचप्रमाणे उमेदवाराचा भ्रमणध्वनी, ईमेल I D आणि पत्रव्यवहाराचा पत्ता, पिनकोड स्पष्ट व पूर्ण असावा असं त्यांनी सांगितलेलं आहे. आणि या संदर्भातली मूळ जाहिरात जी आहे ती मूळ जाहिरात W W W dot M C G M dot G O V dot in या अधिकृत गव्हर्नमेंट वेबसाईटवरती ही जाहिरात दिलेली आहे. तिथून ही ती आपण डाउनलोड करू शकता. तर मित्रांनो, आजच्या जाहिरातीमध्ये आज आपण इथंच थांबतोय. उद्या भेटू नवीन रिक्रुटमेंटसह. पाहत राहा नोकरी जाहिरात कट्टा. धन्यवाद.